श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी, प्रशासन सज्ज. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या पाच पिकांच्या वाणाचा राष्ट्रीय राजपत्रात समावेश आणि संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा 754वा जन्मदिवस सोहळा नरसी नामदेव इथं उत्साहात साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून जिल्हा प्रशासन सज्ज आहे. निवडणुकीची सगळी तयारी पूर्ण झाली आहे. तर दुसरीकडे सर्वच राजकीय पक्षांचे नेते, उमेदवार आणि कार्यकर्ते जोमानं प्रचार करत आहेत. परभणी जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघात मिळून 58 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 92 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. जिंतूर मतदारसंघात 17, परभणी 15, पाथरी 14 तर गंगाखेड मतदारसंघात 12 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. परभणी जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघात मिळून एकूण 15,43,273 मतदार आहेत. यामध्ये 7,95,715 पुरुष, 7,47,530 महिला तर 29 तृतीयपंथी मतदार आहेत. दिव्यांग 7,811 तर 18 ते 19 वयोगटातले 37,118 मतदार आहेत. जिल्ह्यात 1623 मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली असून त्यात सहा केंद्र संवेदनशील आहेत. जिल्ह्यात सर्वच राजकीय पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी प्रचारसभा घेतल्या. भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जिंतूर इथं, शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परभणी इथं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी परभणी इथं, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सेलू इथं प्रचारसभा घेतली. परभणी जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि मतदान जनजागृती विभागाच्या वतीनं जिल्हाभरात मॅरेथॉन, महिलांसाठी गेम शो, रांगोळी स्पर्धा, सायकल स्पर्धा आयोजित करून कला पथकाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. या अंतर्गत परभणी शहरात शनिवार बाजार ते राजगोपालाचारी उद्यानादरम्यान वोट फॉर रन मॅरेथॉन घेण्यात आली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या पाच पिकांच्या वाणाचा समावेश राष्ट्रीय राजपत्रात करण्यात आला आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध केली. या पाच वाणात विद्यापीठ विकसित हरभऱ्याचा परभणी चना 16, सोयाबीनचा MAUS 731, देशी कपाशीचा PA 833, American कपाशीचा NH 677 आणि तिळाचा TLT 10 या वाणांचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातली पहिलीच अवयवदान करण्याची प्रक्रिया गेल्या महिन्यात यशस्वी झाली. जिंतूर इथला 18 वर्षीय सार्थक नवले याचा ब्रेन डेड झाल्यानं मृत्यू झाल्यानंतर त्याच्या आईवडिलांनी अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. सार्थकचे अवयव नांदेडहून पुढे संभाजीनगरला पोलीस बंदोबस्तात रवाना करण्यात आले.
हिंगोली जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, वसमत आणि कळमनुरी असे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. या तीनही मतदारसंघात जोरदार प्रचार यंत्रणा महाविकास आघाडी, महायुती, वंचित बहुजन आघाडी आणि अपक्षांच्या वतीनं लढवण्यात येत आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघात 23, वसमत 11 तर कळमनुरी मतदारसंघात 19 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जिल्ह्यात एकूण 9,74,541 मतदार आहेत. यामध्ये 4,99,531 पुरुष तर 4,57,459 महिला मतदार आहेत. तर जिल्ह्यात 9 तृतीयपंथी मतदार आहेत. जिल्ह्यात एकूण 1015 मतदान केंद्रांवर मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सर्व मतदान केंद्रांवर मतदानाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच निर्भयपणे मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठीची सर्व यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली. निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात हिंगोली जिल्ह्यात प्रचारानं वेग घेतला आहे. भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह इतर नेत्यांच्या जिल्ह्यात सभा झाल्या. हिंगोली जिल्ह्यात रब्बी हंगाम पेरणीला प्रारंभ झाला आहे. आतापर्यंत जिल्ह्यात केवळ 10%च पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला असून तब्बल 2,13,377 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पेरणीचं नियोजन करण्यात आलं आहे. थोर संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा 754वा जन्मदिवस सोहळा नरसी नामदेव इथं उत्साहात साजरा झाला. कार्तिकी प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी पहाटे 5 वाजेच्या दरम्यान 5001 पणत्या पेटवून दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला जिल्ह्यासह परजिल्ह्यातल्या भाविकांनीही मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. दर्शनासाठी लावलेल्या रांगेतून भाविकांमधून अशोक घोंगडे आणि वंदना घोंगडे या दाम्पत्यास नामदेवांच्या वस्त्रसमाधीची महापूजा करण्याचा मान मिळाला.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.